सत्ता असो किंवा नसो, आपल्या मनात असेल तसेच पत्रकारांनी वागावे यासाठी काम करणारे पत्रकार विकत घेतलेले असतात, हे सांगण्याची वेळ जितेंद्र आव्हाड यांच्यावर आलेली आहे, हे दुर्दैव. आपणच मीडियाच्या पत्रकारांवर हात उचलता, त्यांना आपल्या हातातील खेळण्याप्रमाणे वागणूक देता, खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक. मीडिया जनतेचा आवाज असते, किंबहुना राज्यघटनेचा चौथा आधार स्तंभ आपणच म्हणता आणि आपणच मीडियाच्या पत्रकारावर हात उचलता. जनतेतून आपली भावना समजून घेतली जात आहे. पत्रकार संघटना या घटनेचा जाहीर निषेध करत आहे.